तर बघा मित्रांनो, तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कर्जमाफीचा जीआर हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्र्यांनी जी कर्जमाफीची जी तारीख आहे ती देण्यात आली आहे आणि कर्जमाफी ही कशा पद्धतीने होणार आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे या जी आरच्या माध्यमातून. तर शेवटी जे बच्चू कडू आहे त्यांनी जे आंदोलन केलेलं आहे, एका वर्षापासून त्यांचं कंटिन्यू आंदोलन हे चालू आहे वेगवेगळ्या ठिकाणी, तर त्यांच्या आंदोलनाला इथे यश आलेलं आहे. तर बघा या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे, राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारसी करण्यासाठी समिती ही गठीत करण्यात येणार आहे. तर बघा याची प्रस्तावना काय आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा जीआर निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे, या पद्धतीचे या जी आरमध्ये इथे लिहिलेलं आहे. आणि तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी व महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकांचे हे नुकसान होते. पर्यायाने शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान हे होत असते. त्यामुळे बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदतीत परतफेड हा करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकेकडून नव्याने पीक कर्जसुद्धा घेता येत नाही. तर शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान
योजना दोन हजार सतरामध्ये, त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही दोन हजार एकोणीसमध्ये व महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना प्रोत्साहनपर लाभ योजना दोन हजार एकोणीसमध्ये जाहीर करून वेळोवेळी शेतकऱ्यांना भरीव मदत ही केलेली आहे. तर राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाच्या विळख्यातून डेट ट्रॅप कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. या दृष्टीने शासनास अभ्यासपूर्ण शिफारस सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती ही गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या पद्धतीची प्रस्तावना ही या जी आरमध्ये दिलेली आहे आणि शासन निर्णय जो आहे तो आहे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांच्या थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत अभ्यासपूर्ण शिफारशी शासनास सादर करण्यासाठी प्रवीण परदेशी मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चाधिकार समितीही गठीत करण्यात येत आहे. तर ही जी समिती स्थापन करण्यात येत आहे तर यामध्ये जे अध्यक्ष आहे आणि सचिव म्हणजे एक अध्यक्ष आणि आठ सचिव असे हे नेम सदस्य आठ सदस्य हे तुमचे नेमण्यात नेमणूक करण्यात आलेली आहे. तर या सदस्यामध्ये तर अध्यक्ष जो आहे हा मुख्यमंत्र्यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी राहील आणि जे इतर सदस्य आहे हे अपर मुख्य सचिव जे असतात, महसूल झालं, वित्त झालं किंवा कृषी विभाग आहे, सहकार विभाग आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक आहे त्यांचे अध्यक्ष आहे. या व्यतिरिक्त कार्यकारी संचालक आहे बँक ऑफ महाराष्ट्र यांनी नियुक्त केलेला जो कोणता प्रतिनिधी राहील तो याचा सदस्य राहणार आहे. आणि माहिती व तंत्रज्ञान याचासुद्धा सदस्य राहणार आहे. सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था पुणे यांचासुद्धा सदस्य या ठिकाणी राहणार आहे. तर असे हे टोटल आठ सदस्य आणि एक अध्यक्ष असे मिळून ही समिती ही नेमणूक करण्यात येणार आहे. तर समितीने शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी, त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने अभ्यास करून त्याबाबतचा अहवाल शासनास सहा महिन्यात सादर करावा. तर बघा, ही जी समिती इथे नेमलेली आहे यांना सहा महिन्याचा वेळ दिलेला आहे. या सहा महिन्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही करायची आहे या पद्धतीचा अहवाल हा त्यांना मुख्यमंत्र्यांना सादर करायचा आहे. आणि सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार अन्य विभागाच्या अधिकाऱ्यांना, तज्ज्ञ व्यक्तींना बैठकीत निमंत्रित करण्याची समितीचे अध्यक्ष यांना परवानगी राहील. अशा अधिकाऱ्यांना, व्यक्तींना नियमानुसार प्रवास भत्ता व इतर भत्तेसुद्धा त्यांना मिळणार आहे. तर सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन, तर बघा इथे महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या गव्हर्नमेंटच्या साईटवर आलेला असून त्याचा सांकेतिक क्रमांकसुद्धा इथे दिलेला आहे दोन हजार पंचवीस एक हजार तीस, तर टू फोर झिरो टू असा हा याचा सांकेतिक क्रमांक इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर हा शासन निर्णय जो आहे हा डिजिटल स्वाक्षर स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. तर बघा, संतोष पाटील अप्पर निबंधक तथा सचिव आहे महाराष्ट्र शासनाचे, त्यांच्या सहीने आणि मुख्यमंत्र्याच्या परवानगीने हा जी आर शेतकरी कर्जमाफीचा काढण्यात आलेला आहे. तर या जी आरनुसार आता आंदोलन हे तात्पुरतं बंद करण्यात येत आहे आणि शेतकऱ्यांना एक दिलासा मिळालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी फार आनंदाची बातमी या ठिकाणी आहे की पुढील सहा महिन्यामध्ये त्यांची शंभर टक्के कर्जमाफी ही होणार आहे आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्येचं प्रमाण जे आहे ते सुद्धा आटोक्यात येणार आहे. तर या पद्धतीची माहिती होती मित्रांनो. तर असाच नवीन जी आर किंवा नवीन कुठलीही शासनाची अधिकृत माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर सर्व शेतकरी लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.